नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. धन्यवाद. हे बघा आपल्या कुंभवडे गावचं हायस्कूल, इकडे मुलांचे कार्यक्रम इकडे मी दाखवणार आहे या भागात आहे. हे बघा आपली शाळा इकडे. हे बघा दहावीचे विद्यार्थी तिकडे. पूर्ण इकडचा परिसर मी तुमका दाखवणार आहे. आमची राबहादूर उमाकांत श्रीरंग देसाई विद्यामंदिर कुंभवडे शाळेचे दहावीचे विद्यार्थी. हे बघा इकडे रांगोळी आहे इकडे.
इच्छुक असेल तर त्यांनी नावं आपली द्यायची आहे. गीत गायनासाठी आणखीनही कोणी इच्छुक असेल त्या विद्यार्थ्यांनी आपले उत्स्फूर्तपणे नाव दिलं तरी चालेल.
लक्ष द्या इकडं. आज आपल्या संपूर्ण कार्यक्रमाचं Kokani RAJA नावाचं आपल्या गावातील सुभाष गुरव यांचं जे युट्यूब चॅनल आहे याच्यावरती संपूर्ण कार्यक्रमाचं शूटिंग करण्यात आलेलं आहे. मला वाटतं उद्यापासून हा कार्यक्रम आपल्याला बघता येईल आपल्या शाळेचा आणि हा सुद्धा कार्यक्रम. तर त्यांचं जे चॅनल आहे Kokani RAJA, आपल्या गावातील गावातील विविध सण समारंभ किंवा जे कार्यक्रम असतात किंवा आपले रीती किंवा परंपरा असतात त्या ते प्रसारित करतात. तर त्यांचं जे चॅनल आहे त्यांनी आपण सर्वजणांनी बघा आणि त्या Kokani RAJA नावाचं असणारं जे चॅनल आहे त्याला जरूर लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. आपल्या कार्यक्रमामध्ये झालेला आहे. माननीय एम के राणे सर यांनी सुद्धा व्यासपीठावरती यायचं आहे. सन्माननीय कुंभार साहेब यांनी सुद्धा व्यासपीठावरती यायचं आहे. तसेच गुरव सर यांनी सुद्धा व्यासपीठावरती यायचं आहे. आदरणीय कांबळे सर यांनी सुद्धा व्यासपीठावरती उपस्थित राहायचं आहे. एम बी जाधव सर यांनी सुद्धा व्यासपीठावरती उपस्थित राहायचं आहे. त्याचबरोबर आमचे लिपिक विजयजी बाने यांनी सुद्धा व्यासपीठावरती उपस्थित राहायचं आहे. अनिकेतजी मोंडे यांनी सुद्धा व्यासपीठावरती उपस्थित राहायचं आहे. जागा नाही कोणी? स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आज आपल्या प्रशालेमध्ये एक छोटेखानी देशभक्तीपर गीत गायन स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. आज भारतीय स्वातंत्र्य दिन, दीडशे वर्ष राज्य करणाऱ्या इंग्रजांना नेस्तनाबूत करून आपल्या वीर जवानांनी, आपल्या क्रांतिकारकांनी, आपल्या समाज सुधारकांनी लोकांमध्ये जागृती निर्माण करून हा देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला.
अठराशे सत्तावन्न अठराशे सत्तावन्न च बंड मंगल पांडे यांनी प्रथम गोळी झाडली आणि तिथून पुढं खऱ्या अर्थानं आपला लढा सुरू झाला ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत. या कालखंडामध्ये अनेक नेते आले, अनेक क्रांतिकारक आले, अनेक वेगवेगळ्या घटना घडल्या. यामध्ये महात्मा गांधी असतील, लोकमान्य असतील, लाल बाल पाल, सुभाषचंद्र बोस असतील किंवा अन्य जे जाहीर हुतात्मे आहेत, या सर्वांनी देशासाठी, देशाला स्वातंत्र्य आपले मिळवण्यासाठी काम केलं. आणि या निमित्त आपण पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपल्या सभागृहामध्ये देशभक्तीपर त्यांच्या आठवणी, सैनिकांच्या आठवणी, वीर जवानांच्या आठवणी जागृत करण्यासाठी आपण छोट्याशा चिमुकल्यांचा आपण देशभक्तीपर कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आयोजित या आयोजन केलेल्या कार्यक्रमासाठी आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय लक्ष्मणजी गुरव साहेब यांचं मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय कोल्हे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. याचबरोबर आपल्या कॉलेजचे प्राध्यापक आदरणीय एन जे राणे सर हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. मी एन जे जाधव सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्प देऊन स्वागत करावं. याचबरोबर आपल्या कॉलेजचे दुसरे प्राध्यापक आदरणीय कुंभार सर त्यांचं सुद्धा एन जे जाधव सरांनी स्वागत करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर एस एस गुरव सर सुद्धा इथे उपस्थित आहेत, यांचं सुद्धा एम डी जाधव सरांनी स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर आपले कांबळे सर उपस्थित आहेत, यांचं सुद्धा एम डी जाधव सरांनीच इथे स्वागत करावं असे मी त्यांना विनंती करतो. आपल्या शाळेचे लिपिक विजयजी ठाणे यांचं सुद्धा एम डी जाधव सरांनी स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
त्याचबरोबर आपल्या कॉलेजचे लिपिक अनिकेतजी मोठे यांचं सुद्धा यंगोदादा सरांनी स्वागत करावं असे मी त्यांना विनंती करतो. महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यामुळे कार्यक्रमाला रंगत येणार आहे असे आपल्या गावचे युट्यूबर्स सुभाष गुरव यांचं सुद्धा आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय कोले सर.
ओके, धरून राहू.
धन्यवाद सर. आणि
यांचंही स्वागत मुख्याध्यापक श्री कोले सर यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे जाधव सर यांनाही पुष्प देऊन कोले सरांनी सन्मानित करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे आपल्या शाळेच्या कम्प्युटर टीचर महाजन मॅडम यांचंही मुख्याध्यापकांनी पुष्प देऊन स्वागत करावं. धन्यवाद सर.
रंग झेंड्याचे सारे आमच्या आवडीचे, मान पहिला भगव्याचा मंत्र देतो त्यागाचा, मान पहिला भगव्याचा मंत्र देतो त्यागाचा. तीन रंग झेंड्याचे सारे आमच्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे आमच्या आवडीचे. मान दुसरा पांढऱ्याचा मंत्र देतो शांतीचा, मान दुसरा पांढऱ्याचा मंत्र देतो शांतीचा. तीन रंग झेंड्याचे सारे आमच्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे आमच्या आवडीचे. मान तिसरा हिरव्याचा मंत्र देतो समृद्धीचा, मान तिसरा हिरव्याचा मंत्र देतो समृद्धीचा. तीन रंग झेंड्याचे सारे आमच्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे आमच्या आवडीचे. रंग निसर चक्राचा रंग निळसर चक्राचा, मंत्र देतो धावण्याचा. रंग निळसर चक्राचा, मंत्र देतो धावण्याचा. तीन रंग झेंड्याचे सारे आमच्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे सारे आमच्या आवडीचे, सारे आमच्या आवडीचे. धन्यवाद.
चिट्ठी आई है, चिट्ठी आई है, वतन से चिट्ठी आई है. बड़े दिनों के बाद हम बेवतनों को याद वतन की मिट्टी आई है. चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी आई है, चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी आई है. ऊपर मेरा नाम लिखा है, अंदर पैगाम लिखा है. ओ परदेसी को जाने वाले, लौट के फिर ना आने वाले. सात समंदर पार गया तू, हमको जिंदा मार गया तू. खून के रिश्ते तोड़ गया तू, आंख में आंसू छोड़ गया तू. कम खाते हैं, कम सोते हैं, बहुत ज्यादा हम रोते हैं. चिट्ठी आई है, चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी आई है. सूनी हो गई शहर की गलियां, कांटे बन गई बाग की कलियां. कहते हैं सावन के झूले, भूल गया तू हम नहीं भूले. तेरे बिन जब आई दिवाली, दीप नहीं दिल जले है खाली. तेरे बिन जब आई होली, पिचकारी से छूटी गोली. पीपल सूना पनघट सूना, हर घर शमशान का बना नमूना. फसल कटी और आग में बेसी, तेरा आना रह गया खाली, चिट्ठी आई है, चिट्ठी आई है वतन से चिट्ठी आई है. पहले जब तू खत लिखता था, कागज में चेहरा दिखता था. बंद हुआ ये मेल भी अब तो, खत्म हुआ यह खेल भी अब तो. डोली में जब बैठी बहना, रास्ता देख रहे थे नैना. ते मैं तो बाप हूँ, मेरा क्या है, तेरी मान का हाल बुरा है. तेरी बीबी करती है सेवा, सूरत से लगती है बेवा. तूने पैसा बहुत कमाया, इस पैसे ने देश छुड़ाया. देश पराया छोड़ के आजा, पंछी पिंजरा तोड़ के आजा. आजा उम्र बहुत है छोटी, अपने घर में भी है रोटी. चिट्ठी आई है वतन से, चिट्ठी आई है, चिट्ठी आई है वतन से, चिट्ठी आई है. धन्यवाद.
मंडळी हो, जर व्हिडिओ आवडला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.